नमस्कार, मी करणसिंह पवार, आपण पाहता LS Marathi. आपण सध्या आहोत बीड जिल्ह्यातील परळी या शहरात. खरं तर परळी तसं संवेदनशील शहर अशी परळीची ओळख आहे. सोबतच राज्याच्या राजकारणात परळीची नेहमीच चर्चा होते. अगदी गोपीनाथ मुंडे यांच्यापासून नंतर dhananjay munde आणि pankaja munde यांच्यातील संघर्षामध्ये परळी वारंवार चर्चेत आलं. आता भाऊबहीण जरी एकत्र आलेले असले तरी राज्याच्या राजकारणात परळीची चर्चा मात्र नेहमीच असते. परळीचे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. खरं तर बारा ज्योतिर्लिंगापैकी एक, त्या व्यतिरिक्त औष्णिक विद्युत प्रकल्प हा एक महत्त्वाचा प्रकल्प आहे. त्यानंतर बेकायदेशीर राख माफिया अशी सुद्धा त्यावरती बरेच मुद्दे झाले, चर्चा झाली, आरोप प्रत्यारोप झाले. आता आपण सध्या परळीमध्ये आहोत. सध्या प्रचाराचा वेग आपण पाहतोय. परळीकरांची नेमकी काय मागणी आहे, जनतेच्या काय समस्या आहेत, नेत्यांच्या माध्यमातून परळीच्या विकासाचं व्हिजन काय, या संदर्भात सविस्तरपणे आपण जाणून घेणार आहोत आपला gulal konacha या शोच्या माध्यमातून. सुरुवातीला मी महायुतीचे उमेदवार आहेत, आपण त्यांच्याकडे जाणार आहोत. पद्मश्री धर्माधिकारी, आपल्या माध्यमातून परळीच्या विकासाचं व्हिजन नेमकं काय?
परळीचा विकास साधत असताना आपल्याला परळीचा पारंपरिक वारसा जपत आपल्याला परळीचा विकास अत्याधुनिक सोयीसुविधांनी युक्त असं डिजिटल परळी या संकल्पनेअंतर्गत करावयाचा आहे. तसेच परळीमध्ये सर्व सोयीसुविधा व्यवस्थितरित्या पुरे पूर्णपणे नागरिकांपर्यंत पोहोचवणे, तसेच नगरपरिषद ही एक शहराची मध्यवर्ती संस्था असते व सर्व नागरिकांचा त्यामध्ये सहभाग असला पाहिजे. सर्व नागरिकांना नागरिकांसोबत सातत्याने लोकसंवाद ठेवणे, परळीच्या विकासांसाठी विकासामध्ये काय काय आवश्यकता आहे किंवा त्यांच्या काही उपाययोजना असल्या तर त्यांनासुद्धा आम्ही लक्षात घेऊन परळीचा विकास साधणार आहोत. महिलांसाठी वेगवेगळे बचत गट तयार करणार आहोत. तसेच महिलांसाठी रोजगार उत उत्पन्न करून देण्याचा आम्ही प्रयत्न करू. युवकांनासुद्धा रोजगार भेटेल याची आम्ही काळजी घेणार आहोत. महिलांसाठी एक चोवीस तास हेल्पलाईन चालू करू. वेगवेगळ्या स सर्व प्रकारच्या नागरी सोयीसुविधा जसे की स्वच्छ
हेल्पलाईनची कन्सेप्ट काय, हेल्पलाईन कशी?
Twenty four by seven hour चालू असेल ती हेल्पलाईन. त्या हेल्पलाईनमध्ये महिलांना ज्या ज्या समस्या येतात, अगदी कुठल्याही प्रकारची समस्या असू दे, त्यांनी एक कॉल केला तर त्या त्यांच्या कॉल कॉलला आम्ही लक्षात घेऊन त्यांच्या समस्यांचं निराकरण तात्काळ कसं करता येईल याच याकडे आम्ही लक्ष देऊ.
चला, आपण हे जाणून घेतलेलं आहोत. तर आता आपल्यासोबत राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे खरं तर संध्याताई दीपक देशमुख हे उमेदवार आहेत. आपल्यासोबत दीपक देशमुख जे आहेत. दीपकजी, बरेच मुद्दे आहेत. परळी खरं तर तसं राज्याच्या दृष्टीने एक महत्त्वाचं शहर आहे, तीर्थक्षेत्र आहे, मात्र बऱ्याच समस्या आहेत. सत्ता येते सत्ता जाते, आरोप प्रत्यारोप सुरू आहेत, मात्र परळीची समस्या ज्या आहेत त्या जैसे थे आहेत. काय सांगाल यावर?
पहा, जैसे ते परळीच्या समस्या गेली पंधरा वर्षापासून आहेत. आम्ही त्याच्यासाठीच लढत आहोत. मी सत्तेत असताना मी त्या सत्तेसोबतच होतो. मी गेली पाच ते सात वर्ष झालं मी आंदोलन करतोय, जे की विकास कामं खूप आले, ज्योतिर्लिंगासाठी खूप पैसा आला परळीमध्ये, फक्त डिजिटल जाहिराती झाल्या, मोठमोठाले बौद्ध विहारासाठी पैसे आले, पाणी पुरवठा, भुयारी गटार अशा मोठमोठ्या योजनासाठी, नटराज तीर्थक्षेत्रासाठी पैसे आले, पण कुठलीही योजना अद्याप पूर्ण नाही आहे. आणि जे काय झालंय ते कागदावर विकास आहे, अर्धवट अवस्थेतले कोट्यवधी रुपयाचा निधी सगळा गडप आहे. त्याच्यासाठी आमचं आंदोलन आहे. परळीकरांचा विकास जे काय आहे ते परळीकरांच्या कोण्याही नगरसेवकाला विचारून नाही किंवा परळीतल्या जनतेला विचारून नाही, तर हे फक्त एक माणूसच फक्त सगळा निर्णय घेतोय, ते बी वरी बसून एका ठिकाणी सगळ्याला ह्याच्यासारखं बोलून मी म्हणेन तेच निर्णय मान्य असा हुकमी कारभार या परळीमध्ये हिटलरशाही प्रमाणे कारभार चालतोय. तेच आम्ही मोडीत काढण्यासाठी आम्ही आता या जनतेचाच जनताच आमची नेता हे समजून भविष्यातलं विजन आम्ही जनतेच्या निर्णयावर ठरवणार आहोत.
तर आपल्यासोबत काँग्रेसचे जे उमेदवार आहेत बहादूरभाई हे सुद्धा आहेत. बहादूर पद्धतीने परळीकरांचा विकास करावा असं अपेक्षित असताना परळीकरांच्या नेमक्या समस्या काय, तुमच्या दृष्टिकोनातून परळीच्या विकासाचं विजन काय?
आमच्या दृष्टिकोन विकास म्हणजे सर्वात प्रथम परळी नगर परिषद हे भ्रष्टाचार मुक्त नगर परिषद करावे. नगर नगर परिषद हे बे बेशिस्त झालेले नगर परिषद आहे. त्या बेशिस्त नगर परिषदेला शिस्तीत आणावं. या परळी शहराला एवढे भाजी मार्केट नाही, फ्रूट मार्केट नाही किंवा त्यांच्यासाठी फ्रूट मार्केटची स्था हे नाही. मग या परळी शहराला एक चांगलं शिक्षण संस्था नाही. या परळी शहराला विकासाच्या नावावर फक्त धूळ धूळ मिळालेली आहे. तेच रोड चार चार वेळेस एकच रोडाचे काम करून भ्रष्टाचार झालेला आहे. आणि जे आता जे सांगतायत की आम्ही चार पाच सात वर्षापासून लढा देतो आहोत, त्याचा विरोध करतो आहोत, त्यांना एक संविधा संविधानानुसार एक अधिकार होता. ते स्वतः नगरसेवक होते. त्यांनी जर एकही कलेक्टरकडे अर्ज दिला असता, एकही नगरविकास मंत्रालयाकडे अर्ज दिला असता की हे सगळे जे भ्रष्टाचाराची चौकशी करा, तेव्हा चौकशी झाली. पण आता उग उग काहीतरी पांघरून ओढून आता सांगायचं की आम्ही याचा विरोध करतात. हा विरोध नाही, विरोध फक्त परळी शहर काँग्रेस यांनीच केलेला आहे आणि ते करत राहील. आणि परळीचा विजन परळीचा विजन म्हणजे परळीला स्वाभिमान परळी, स्वच्छ परळी, भयमुक्त परळी आणि भ्रष्टाचारमुक्त परळी, परळी परळीकरांच्यासाठी आमचा हा विजन आहे.
आपल्यासोबत अपक्ष उमेदवार शरीफ शेख सुद्धा आहेत. शरीफजी, काय नेमक्या समस्या परळीकरांच्या ज्या भेडसावत आहेत मात्र त्यावरती काम झालं नाही, काही मुद्दा असा मोठा प्रकल्प काही रखडलाय का?
परळी शहरामध्ये मागलच्या सत्तेमध्ये मी नगरसेवक बी होतो, पण ह्या सत्तेमध्ये जे आश्वासन दिले होते लोकांना, आता आमच्या भगिनीने इथं सांगितलेलं आहे की सुंदर, स्वच्छ, निर्मळ आणि अशी परळी करायची, डिजिटल परळी करायची. मागं सांगितलं होतं, आमच्या मागलच्या नगर परिषदमध्ये हा विषय होता, पण ह्या काळामध्ये असं झालं की सुंदर बी नाही, स्वच्छ बी नाही, घाण आणि भय भी असं काहीच नाही, नुसतं गुंडागर्दी, भय, कचरा सगळं ह्या परळी शहरामध्ये झालेला आहे. आणि भ्रष्ट ह्या विषयावर मी ह्या परळी नगर परिषदला तीन वर्षाआधी राजीनामा दिला होता की ह्या नगर परिषदमध्ये भ्रष्टाचार, घरकुलामध्ये भ्रष्टाचार, ड्रेनेजमध्ये भ्रष्टाचार, रोडमध्ये भ्रष्टाचार आणि ह्या परळी शहरामध्ये जे महाराष्ट्र शासनाने ह्या परळी नगर परिषदला जे निधी दिलता तो निधी परळी शहरामध्ये लागला असता तर परळी शहराचे रोड नाली आज लोखंडाचे झाले असते, कधी ख खतम न झालेले असले असे रोड झाले असते. पण भ्रष्टाचारामुळं ह्या परळी शहरामध्ये असे रोड झाले की एकच रोडावर तीन तीन इस्टिमेट, एक एक रोडाचे चार चार बिल अशा पद्धतीत ह्या झालेले आहेत. परळी नगर परिषदमध्ये आमचे स्वर्गवासी नगराध्यक्ष एन के देशमुख साहेब ह्यांच्या काळामध्ये जे वस्तू तयार झालेले आहेत तेच वस्तू आज त्याला वरी पोचारा टाकून त्याला चमकून ह्यांनी त्याचे कोट्यवधी रुपये उचलून खाल्लेत. आज बी माझ्या मागं नटराज रंग मंदिर आहे. हे नटराज रंग मंदिर बाहेरून चमकत असेल पण म मधून तसाच आहे. ईसीचे बिलं उचललेले आहेत पण मध्ये ईसीच गुल आहे. हा गार्डन जिजामाता जिजामाता गार्डन जो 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 करोडो रुपये ह्या उद्यानासाठी आलेत, डिजिटल गार्डन म्हणून ह्याचे बिलं उचललेत, पण तो गार्डन डिजिटल नसून मच्छरमय गार्डन झालेला आहे. याच्या मागं भालचंद्र वाचनालय आहे जे पंचवीस वर्षापासून परळी नगरामध्ये जे वाचनालय इथं बंद आहे, तो वाचनालयामध्ये इथला गुत्तेदारमध्ये कब्जा करून बसलेला आहे. ते वाचनालयाचं बिल उचलून ते वाचनालय बंद दारमधून त्या गार वाचनालयामध्ये आज बी त्याच्यामध्ये गुत्तेदाराचा कब्जा आहे, चालू होत नाही. आम्ही वारंवार ह्या ह्याच्यावर आंदोलन केले, उपोषण केले, पण ह्यांनी काही ह्यांच्यावर म्हणजे शासनाकडूनच ह्यांच्या ह्यांना मदत आहे, म्हणून ह्या परळीमध्ये नुसतं भ्रष्टाचार.
चला, आपल्याकडे येऊयात. बरेच आरोप होत आहेत खरं तर, अगदी गुंडशाही, झुंडशाही, हुकुमशाही अशा सुद्धा शब्दांचा उपयोग करण्यात आला. आपलं नेमकं काय म्हणणं आहे या सविस्तर?
ह्याच्याशिवाय यांना येतंय काय? फक्त भ्रष्टाचार म्हणायचा, मग आता पुरावा एकही द्यायचा नाही. मग इतके दिवस भ्रष्टाचार भ्रष्टाचार म्हणून हे विरोधक ओरडतात, तर मग त्यांनी त्या भ्रष्टाचाराचे पुरावे प्रशासनाकडे दाखल करून कोणावर कारवाई का केली नाही? मग एकीकडे भ्रष्टाचार नुसतं उठायचा आणि भ्रष्टाचार म्हणून मोगम शब्द वापरायचा, ही या परळीतल्या काही विरोधकांचा यांच्या दुसरा शब्द त्यांच्या डिक्शनरीत नाही. आणि कुठलेही मुद्दे घ्यायचे आणि काहीतरी बोलायचं. गेल्या चार वर्षापासून या ठिकाणी प्रशासक आहे, नगरपालिका अस्तित्वात नाही आणि त्या चार वर्षाच्या काळाकाळातल्या जर आमच्यावर कुणी बोजा फोडत असेल त्याचा, तर हे त्या हास्यास्पद आहे. कारण या ठिकाणी गेल्या चार वर्षापासून नगरपालिकेमध्ये कुणीही नगरसेवक नाही, कुठला ठराव घेता येत नाही. या ज्या ठिकाणी मुख्याधिकारी या ठिकाणी प्रशासक म्हणून मुख्य काम बघतात, नगरपालिका प्रशासन या ठिकाणी काम बघतंय, शासन या ठिकाणी काम बघतंय आणि विरोधकांना कुठल्याही मुद्द्यावर भ्रष्टाचार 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 हा शब्द वापरतात. आणि आता काही लोकांनी या ठिकाणी सांगितलं की या नगरपालिकेमध्ये असं झालं, तसं झालं, हे झालं, ते झालं, बोगस बिलं उचलले. त्यावेळेस मुख्याधिकारी या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून कोण होतं, नगरसेवक म्हणून कोण होतं? वीस वीस वर्ष तुम्ही या ठिकाणी नगरसेवक म्हणून राहता, नगराध्यक्ष म्हणून राहता, त्या ठिकाणी तुम्हाला काय होत होतं या ठिकाणचा कारभार स्वच्छ करण्यासाठी? मग तुम्ही या ठिकाणी विरोधी पक्षात जायचं, आरोप करायचे, मग तिथं त्या ठिकाणी मलिदा कोण खात होतं? हेच लोक त्या ठिकाणी खात असतील ना. मग यांचं म्हणणं असेल तर या ठिकाणी कुठलंही स्वच्छ काम झालेलं आहे, या लोकांना अधिकार पोहोचत नाही कुठलाही भ्रष्टाचाराच्या या ठिकाणी बोलण्याचा. यांनीच या ठिकाणी त्या पदावर राहिलेलेच, वीस वीस वर्षे पद भोगलेले आहेत आणि आज या ठिकाणी विरोधी पक्षात जायचं आणि आमच्यावर बेछूट असे आरोप करायचे, हे खोटं आहे सगळं.
ठीक आहे, आरोप होत आहेत मात्र त्याचे काही पुरावे नाहीत असं म्हणतायत. बोला.
आम्ही मी सांगतो ऐका, किती पुरावे पाहिजेत
किती किती पुरावे पाहिजेत, किती पुरावे पाहिजेत? आज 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 आपण ज्या ठिकाणी उभा आहोत ते प्रभाग क्रमांक चौदा, त्याच्या मागील वास्तू जर बघितली तर पूर्ण आतून तुम्हाला बाहेरून चमचम चमचती, पण ख-, मधून अशी उंदराने जसे पोखरावं का घुसू लागल्यासारखं पूर्ण अशी पोखरलेली, छत पडलंय, साईडला लावलेल्या मूर्त्या पडल्यात. त्याच्या बाजूला असलेला डॉक्टर भालचंद्र वाचनालय आज दोन हजार तेवीस मध्ये बा-, बिल्डिंग तयार आहे. आज दोन वर्ष कंप्लीट होऊन सुद्धा आम्ही दोन ते तीन आंदोलन केल्यानंतर सुद्धा आणखीन तिथं एक पुस्तक येऊ शकलं नाही किंवा तिथं एक रिबीन कापून ते चालू केलं सुद्धा नाही. परळीतलं तुमच्या बाजूला असलेल्या प्रभाग क्रमांक चौदा मधली तिसरी वास्तू, तिसरी वास्तू म्हणजे, अ, जिजामाता गार्डन. आज त्या जिजामाता गार्डन मधला चार कोटीचं बिल कवाच उचललं ना, तिथं खेळणे आलेत ना तिथं जिजामातेचा पुतळा उभारलाय. तिसरी वास्तू म्हणजे इथं बघितलं तुम्ही बाजूलाच असणार एक अमर ग्राउंड होतं, तिथं आज अधिकृतरित्या म्हणायचं का अनधिकृतरित्या तिथं डम्पिंग ग्राउंड केलंय. त्याच्या बाजूला कितीतरी चांगल्या कॉलनी आहेत. याला जबाबदार कोणतं? संबंधित त्या भागातले नगरसेवक आणि संबंधित त्या भागात जे जे कोणी नगराध्यक्ष होते हे जबाबदार.
बरं, तुमच्याकडे येतोय.
हे पा हा
आरोपाला पुरावे असतील, सगळ्या गोष्टी आपण सांगता इतक्या प्रखरतेने, संतप्ततेने, मात्र त्याचे काही पुराव्यानिशी आपण काही प्रक्रिया केली का कायदेशीर?
हा हे पा इकडे ऐका, इकडे ऐका, पुरावे द्यायचं कारण एकच आहे की आम्ही ज्यावेळेसपासून मी सत्तेत असताना सुद्धा आंदोलन केलेलं आहे, त्या ह्याच्यावर मिनिट बुकवर जर पाहिलं तर आमचा विरोध दर्शवलेला आहे. मधल्या काळामध्ये
आंदोलन रस्त्यावर झालं, मात्र कायदेशीर काही प्रक्रिया?
कायदेशीर प्रक्रिया, थांबा थांबा, कायदेशीर प्रक्रिया साहेब एकच मिनिट सांगतो की आता जे तालुका अध्यक्षांनी बोलले की त्यांनी स्वतः कंप्लेंट अजितदादाकडे केली, त्याचा पंचनामा सुद्धा सगळ्या अजितदादाने येऊन केलेला आहे, त्यांनीच भ्रष्ट झालेला म्हणून केलेला आहे. आणि हे हे जे लोक आलेत आता हे नवीन नवीन दीड दीड रुपये दीड दीड रुपयाला आलेले हे लोक आहेत साहेब, हे दीड दीड रुपयाला ऐकलेले लोक आहेत. ऐका, दीड रुपयाला ऐकलेले लोक आहेत. ऐका, अहो का पुरावा, अ साहेब पुरावा बघायचा, ए थांबा, ए थांबा एक मिनिट, पुरावा बघायचा आहे. हे का building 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 बिल्डिंग, अहो प्रशासक कारभार एकच, आमदार पाहतोय, आमदार इथला आणि आमदारच्या गुलाम आहेत आणि हेच लोक आहेत. ऐका, गुलाम आहेत गुलाम. इकडे ऐका, पुरावा
नाही नाही, मुद्दा हा आहे, आपल्याकडे येतोय. आपला मुद्दा लक्षात आला, आपला मुद्दा लक्षात आला, आपला मुद्दा लक्षात आला.
बिल्डिंग आहे, बिल्डिंग.
नाही नाही, तुमचा मुद्दा लक्षात आला.
हे तिघही एकच आहेत. खोटं बोल रेटून बोल. हे एका पक्षातून त्या पक्षात, त्याच्या पक्षातून याच्या पक्षात आणि पुन्हा तिथं अजित पवार गटात. हे जे हे जे आहेत हे सगळे भ्रष्टाचारी लोक आहेत आणि हे जेवढे आहेत जेवढे आहेत तेवढे हे सगळे गुत्तेदार आहेत आणि फक्त
नाही नाही, एक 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 मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. बर
सुपारी सुपारी काँग्रेस.
स तुम्ही तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, तुम्हाला
विकास करू शकतो. एकमेव काँग्रेसच आहे.
हा इकडे ऐका, हा हा ठीक आहे, ठीक
पहिल्यांदा विनंती आहे की सगळ्यांनी चर्चा शांततेत व्हावी हे तुमची जबाबदारी आहे. सगळ्यांना सगळ्यांना विनंती आहे, एक मिनिट सगळ्यांनी ऐकून घ्या. सगळ्या नाही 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 सगळ्यांनी सगळ्यांनी ऐकून घ्या.
आहे. ऐका एक मिनिट, हो का, आमच्या आम्ही बोलताना आम्ही बोलताना कुणी मध्ये बोलू नये.
नाही नाही नाही, तुमच्या कार्यकर्त्यांना आवरायची जिम्मेदारी तुमच्यात आहे.
हा कुणी बोलू नये त्यांना सांगा. विना ऐका साहेब, आमची एक पुरावा माहिती मागायचा आहे तर आमच्याकडे हजारो शेकडो पुरावे आहेत. आम्ही ऐका रीतसर बाबा काय करायचं काय करायचं आता, बाजूला काढा नाही ते हे लोक. हा हेच गुत्तेदार आहे, हेच हेच गुत्तेदार आहे, हेच हेच ऐका, हा हेच गुत्ते, ऐका ना साहेब, एक मिनिट ऐका, एक
थांबा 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 एक मिनिट. महिलांच्या बाबतीतले काही महत्वाचे प्रश्न असतात, महिलांच्या बाबतीतले काही प्रश्न असतात.
जोरात.
अगोदर परळीमध्ये लोकशाही नांदवायची आहे. या परळी शहरामध्ये गुंडागर्दी, धमदाटी हे अगोदर बंद करायचे.
हा
चाळीस चाळीस वर्ष माझे मिस्टर नगराध्यक्ष झाले, एक वेळेस तीन वेळेस नगरसेवक असताना सुद्धा ताटाखालचं मांजर झाल्यासारखं आमच्या सगळ्या कुटुंबाला सहपरिवाराला वागविलेलं हे आहे. आता कुठे एकही महिला ह्यांना सोडणार नाही, जागी होणार, रिंगणात उतरणार, रिंगणात उतरणार, रिंगणात उतरणार. आप तर देखो तुम, अभी देर है, भगवान
ठीक आहे, येणार आहे येणार आहे आपल्याकडं, पण
पास देर है, अंधेर नहीं है. अभी दुधा के दूध पाणी होणार, होणार, होणार.
ठीक आहे ठीक आहे, आरोप प्रत्यारोप होत असतील, येणार आहे सगळ्याकडं. सगळ्यांनी आधी शांततेत ऐकून घ्या. आपण नाही नाही आला तुमचा
वार्डामध्ये वार्डा वार्डामध्ये काय जनतेची
तुमचा तुमचा मुद्दा लक्षात आला.
बंगला, घोडा, फॉर्च्युनर गाडीमध्ये फिरतात, तुम्हाला लाज वाटत नाही? लाज आज माझी गरीब जनता माझी रस्त्यावर आलेली, रस्त्यावर आलेली.
बर,
या जनतेसाठी आम्ही नाही, देशमुख आहेत, देशमुख.
नाही नाही, आला लक्षात मुद्दा आपला. हा, आता मुद्दा असा आहे की आपण जी ही चर्चा करतोय, नाही नाही, चर्चेचा चर्चेचा उद्देश लक्षात घ्या. परळीकराच्या समस्या, तुमचं विजन परळीकरांसमोर जावं हा उद्देश आहे. आणि तुम्ही सगळे लोकप्रतिनिधी आहात, जबाबदारी तुमची आहे. तुमचे कार्यकर्ते कशा प्रकारे आवरायचे ह्याच्याने एक वेगळा मेसेज तुम्हाला तुमचा जाऊ शकतो, त्याची सगळ्यांनी आधी काळजी घ्या. तुम्ही आधी शांततेत सगळे चर्चा करा, सगळ्यांना वेळ दिली जाते. एकांना वेळ दिली तर एकानेच बोला, ज्यांना वेळ दिली त्यांनाच बोला. मी तुमच्याकडे येणार आहे, बोला.
सर, आता आताच आमच्या मित्रांनी, तालुका अध्यक्ष साहेबांनी म्हणले की यांच्याकडे पुरावा नाही आहे, बरोबर आहे. पण मी तुम्हाला सांगतो की ह्या ह्या सत्तेमध्ये ह्या सत्तेमध्ये गुंडागर्दीमध्ये जीबीचे मिटिंग झालेले आहेत. जीबीची मिटिंग मिटिंगमध्ये न होऊन ह्यांच्या घरी झालेली आहे, म्हणून कुठं ह्यांचा पुरावा भेटेल? तरी आम्ही मी नगरसेवक मी नगरसेवक असताना मी नगरसेवक असताना हा भ्रष्टाचार चालू हा असून बघून मी पक्षाकडून राजीनामा देऊन मी पक्ष सोडला होता. त्याच्यानंतर मी यांचा विरोधक म्हणून एम I एमचा तालुका अध्यक्ष बनून यांचा विरोध करून भ्रष्टाचार बाहेर काढला आणि ह्या परळी शहरामध्ये नॉन डेव्हलपमेंटसाठी डेव्हलपसाठी नॉन डेव्हलपमेंट एरियाच्या डेव्हलपरसाठी शंभर कोटी आले होते, ते ह्यांनी बिगर काम करायचं उचलून खाल्ले. मी विभागीय आयुक्त आणि नगरविकास मंत्र्याकडून यांना कारवाई करून तोच काम माझ्या प्रभागामध्ये वार्ड क्रमांक पहिला सोळा आता सतरा तिथं साडेसात कोटीचं काम करण्यासाठी ह्यांना भाग पाडून तो उक- विकास केलेला काम आहे मी आज. आणि त्याच्या त्याच्यानंतर बी त्याच्यानंतर बी आज बी त्याच्यानंतर आज बी
तुमच्याकडे येणार आहे, बोला.
ह्या लोकांची ह्या लोकांची ह्या लोकांची एक नगरसेवक आणायची अवकात नाहीये. आणि आतापर्यंत जे विकास झालेला आहे ते माननीय dhananjay munde साहेबांनी केलेला आहे. ह्यांची कुठली सत्ता नाहीये, ह्यांना एक नगरसेवक निवडून येत नाहीये.
अर्धवट काम आहेत.
एक नगर
ठीक आहे, ठीक आहे. नाही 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 एक एक मुद्दा आहे. सगळेजण जरी म्हणत आहेत, थांबा थांबा तुमच्याकडे येतो. सगळेजण जरी म्हणत असतील तर परळीकरांचा इतिहास आहे की परळीकरांनी नेहमी कौल दिला आहे. अगदी विधानसभेचा निकाल पाहिलात.
गोल दिला नाही, बोगस मतानावर आहे, बोगस.
बर, त्याकडे येऊ. कुठले असे काय मुद्दे असतील का? बोला.
या ठिकाणी जे बोलत आहेत का, या ठिकाणी एक नगरसेवक आहेत, एक माजी नगराध्यक्ष आहेत, ते त्याच कौन्सिलमध्ये होते. ते म्हणले की <clears throat> त्या ठिकाणी सह्या घेतल्या जातात, तीन मिटिंगला जर नसलं तर नगरसेवक पद रद्द होतं. मग ह्यांनी सह्या कशा काय केल्या का सह्या कशा काय केल्या? लोकसभेला असेल, विधानसभेला असेल, प्रचंड मतानं या ठिकाणी धनंजय मुंडेंना निवडून दिलेलं आहे. त्यावेळेस हे दोघं सुद्धा आमच्या सोबतच होते. मग ह्यांनी बोगस मतदान केलं म्हणण्याचं ह्यांना नाही.
बोगस मतदान काय, मतचोरीचं काय विषय?
आता ह्या लोकांकडे ज्या वेळेस कुठला पुरा कुठलाही विषय ह्यांच्याकडे नसतो त्यावेळेस बेछूट आरोप करणे आरोप करणे हा एकमेव ह्यांचा अजेंडा आहे. त्यांना दुसरा कुठलाही प्रश्न आठवत नाही. परळीमधलं हे नेतृत्व माननीय आमदार धनंजय मुंडेंचं एवढं मोठं नेतृत्व आहे की त्या नेतृत्वामुळे एकशे बेचाळीस एक लाख बेचाळीस हजार मतांनी साहेब निवडून आलेले आहेत. परंतु ह्यांना हे हे या ठिकाणी यांचा पुरावा आहे. परंतु ह्या लोकांनी या लोकांना कुठलाही यांच्याकडे यांच्याकडे कुठलाही कुठलाही विषय यांच्याकडे नाहीये. विषय नाही, यांना बोगस बोगस म्हणायचं आणि स्वतःच नाकर्तेपणा आणि झाकून टाकतात.
बर, चला मागवा.
नाकर्तेपणा झाकलं,
नाही नाही, एक एक लक्षात घ्या,
नाकर्तेपणा यांचा इथं.
तुमची जबाबदारी आहे. एक लक्षात घ्या, मुद्दा लक्षात आला.
हा हा
तुमची जबाबदारी आहे.
ए अरे बोलू द्या ना. बोगस बोगस
आवरलं पाहिजे, आवरलं पाहिजे, आवरलं पाहिजे. एक लक्षात घ्या,
आम्हाला बोलू दिलं का यांनी? आम्ही बोलताना कसा गोंधळ घातला त्यांनी? आम्हा आमचा विषय मांडू देत नाहीत, त्यांना कोण बोलू देणार आहे?
तुमची सर्वांची जबाबदारी असते विजन समजावून सांगण्याची. हा बोला,
हे आले दीड रुपयावर आलेले, दीड रुपयावर, दीड दीड रुपयाच्या कामावर आलेले लोक आहेत. हे Shivsena त होते आधी. अहो यांनी आंदोलन केलेत. बोगस आहेत, बोगस.
ठीक आहे. तर एकंदरीत आपण परळीमध्ये आलोय, चर्चा होत आहे, आरोप प्रत्यारोप होत आहेत, बरेच मुद्दे आहेत. विकासाचे मुद्दे वगळता आणखीन मुद्दे आहेत, भ्रष्टाचाराचे मुद्दे आहेत. मात्र परळीकरांचा कौल काय असणार आहे येत्या तीन डिसेंबरला या संदर्भात स्पष्ट होईल. यासारख्या एका नवीन मतदारसंघात gulal konacha आहे शोच्या माध्यमातून आपण लवकरच भेटूया. तोपर्यंत पाहत राहा LS Marathi.